शिरोळ येथील संभाजीनगर शिवाजीनगर परिसरात असलेल्या शाळेच्या ठिकाणी व नागरी वस्तीत पुन्हा भटक्या कुत्र्याने माणसांच्या अंगावरती धाव घेणं, विद्यार्थ्यांच्या पाठीमागे लागणं असे प्रकार घडत आहेत. पळत्या मोटरसायकलच्या पाठीमागे लागून अपघात सुद्धा घडत आहेत. संभाजीनगर आणि शाळेच्या शेजारी नागरी वस्तीमध्ये असलेल्या कत्तलखान्यामुळं या परिसरात मोठ्या प्रमाणात भटकी कुत्री एकत्र येत आहेत. कुत्र्यांचा कळप पाहून मोठ्या माणसांच्याही मनात भीती निर्माण होते. त्यामुळे या परिसरात सुरू असणारा कत्तलखाना इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याची मागणी सुद्धा नागरिकांच्यातून होते. शालेय परिसरात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शाळेच्या वतीनं शिरोळ नगर परिषदेकडे वारंवार करण्यात आली आहे. नोव्हेंबर डिसेंबर 2024 या महिन्यामध्ये 8 दिवसांच्या कालावधीत या कुत्र्यांनी परिसरातील 24 जणांचा चावा घेतला. ज्यांना कुत्रं चावलं आहे त्या नागरिकांना शिरोळ येथे ग्रामीण रुग्णालयात रेबीजची लस देऊन त्यांच्यावर उपचार करण्यात आले होते. शिरोळ नगर परिषदेच्या माध्यमातून कुत्र्यांची संख्या वाढू नये याकरता कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्याची मोहीम हाती घेण्यात आली होती. या माध्यमातून अनेक कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यात आलं. कालांतराने ही मोहीम थंडावली. यामागचे कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. निर्बीजीकरण करून आणून सोडलेले कुत्रे पुन्हा एकदा माणसांच्या अंगावरती धावून जात आहेत. परिसरातील नागरिकांनी या कुत्र्यांची धास्ती घेतली आहे. शाळेच्या आवारामध्येही प्रवेशद्वारासमोरच कुत्री कळप करून बसलेले असतात. उन्हापासून संरक्षणासाठी शाळेने केलेल्या परसबागेचा आसरा घेत बागेचं खूप मोठं नुकसान केलं आहे. भटक्या कुत्र्यांचा वाढलेला हैदोस नागरिकांच्या जीवावर बेततोय. याचा गांभीर्याने विचार करून शिरोळ नगर परिषदेनं तात्काळ येथील कत्तलखाना स्थलांतरित करून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्यामधून होती आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.